आता हे झालं माझा पहिला संचार कसा झाला आणि कुणाचा होता ते सांगितलं. आता नंतरचे देव यायला लागले अंगामध्ये. तर पहिल्यांदा म्हणजे येरमाळ्याची येडाई. तर जसं कळतंय तसं मी लग्न झाल्यावर पहिल्यांदाच येरमाळ्याला गेले असं म्हणावं लागलं. त्याच्या अगोदर कधी येरमाळ्याला गेले नाही किंवा येडाई म्हणजे काय किंवा तिचं रूप कसलं आहे ते स्वतः म्हणजे असं साक्षात जाऊन बघितलंच नाही. फक्त फोटोमध्येच कुणाच्या घरात अडकवलेला असेल किंवा असं तेवढाच बघितलेला. त्याच्या आधी बी देवळात म्हणजे येरमाळ्याला कधी गेले नाही. तर मग झालं असं की आता ह्याच्यावर तर वाटेल की असं असतंय का कधी. तर हसायचं म्हणलं की पण कसं असतं, खरं खरे सांगायला आपल्याला हिंमत लागते. जग आपल्यावर हसतं किंवा लोकं काय म्हणतील असं असतं का, लोकं आपल्यावर विश्वास ठेवतील का. तर हे सगळं मी बाजूला ठेवून माझ्यासोबत जी खरं खरं काय घडलं होतं ते मी तुमच्यासमोर मांडते. तर आता गाणी होम थिएटर सगळे लावतात, माहीत आहे सगळ्यांना गाणी. तसेच माझ्या पण मनाध्यानात काहीसुद्धा नव्हतं. मी बी आपली भांडी घासत बसले होते, होम थिएटर चालू होता. मग त्याच्यात भरपूर अशी देवाची गाणी झाली. तसं काहीच मला वाटलं बी नाही आणि काही झालंच बी नाही. मग नंतर होती आरती. तर आता आरती काय आंबाबाईची येडायची असेल तर ती आरती झाल्यावर निम्मी आरती झाली त्यावेळेस मला काय झालं नाही. पण ज्यावेळेस निम्मी आरती झाल्यावर असं काय झालं की एकदम मी मोठ्या मोठ्या ओरडायला लागले आणि आमच्या मिस्टरांना म्हणजे काय करावं कळलं नाही. त्यांनी पटकन पहिल्यांदा होम थिएटर बंद केला आणि माझ्याकडे आलं, मला उठवून घरात आणलं. तर ही हसण्यासारखीच घटना आहे किंवा हसण्यासारखाच प्रसंग आहे बरं का. आता कदाचित कोण कोण हसत असतील की भांडे घासता घासता असं देवाचा वार येत आहे का, तर माझ्या मते तर हो, कारण मला त्याचा अनुभव आहे. आता कोणाची वारी कशी असते ती कोणाची कशी असते ते काय मला माहीत नाही, पण मी माझ्या स्वतःच्या वाऱ्याबद्दल सांगते. आणि मग असं करत खेळायला लागले, म्हणजे येडायचं पण वारं यायला लागले. तर ते झालं. मग येडाया कशी आली तर मी भांडी घासत असताना पहिल्यांदा माझ्या अंगात वारा. तर 9 वर्ष लग्नाला झाली माझ्या. पहिले तर वारं येत होतं मला महाराजांचं. तर 9 वर्ष होऊनसुद्धा मी आमच्या गावातल्या ग्रामदैवत आहे मेसाईचं मंदिर, त्याच्यामध्ये एकदाही आरतीला गेले नाही भिहून, कारण माझ्या अंगात वारं येतं आहे. तर आणखीन पण गेले नाही मी आरतीला. म्हणजे नवरात्रात चांगले जत्रा असते त्याच्यामुळं भरपूर लोक असतात, पण मी कधी गेले नाही भिहून. आता असं व्हायला लागलं की मी जेवढी देवाला भेल तेवढं माझ्याकडे देव आल्यासारखं व्हायला लागलं. मग तरीसुद्धा म्हणजे असं मी सोडूनच देत होते की कुठला देव असेल किंवा काय असेल ते मला विचारायचे सगळे, तुला कुठला देव वाटतो अंगात, तरी मी सांगत नव्हते अजिबात.
मग असं करत करत परत चांगलं खेळू लागलं माझ्या अंगात वारं. पहिल्यांदा महाराजांचं, परत येरमाळ्याच्या येडायचं पण खेळू लागलं. मग त्याच्यानंतर काय झालं की मला नको नको वाटायचं वारं, पण नंतर असंच पाहुण्याच्या म्हणजे जवळची माणसं असतात त्याच्यात कार्यक्रमाला गेली. मग महाराजांचं वारं आलं होतं. महाराजांचं झालं की येडायचं पण वारं आलं. आणि नंतर एक आरती असते, पहाटेची आरती म्हणून, त्या टायमाला माझा वेगळा डाव पडला तिथं. तर आंबाबाईचं म्हणजे आंबाबाईची आरती होती, तर तिथं आंबाबाईचं आलं, म्हणजे कार्यक्रमात गेल्यावर आंबाबाईचं आलं. मग तसं म्हणता मग तीन तर देव झाले, महाराज, येरमाळ्याची येडेश्वरी आणि तिसरं आंबाबाई. आंबाबाईचं पण साधारणच आलं, तसं काही वेगळे त्याच्यात नाही. आता ती तिन्ही पण देव खेळायला लागली. मग आता भरपूर वारे झाली माझी. प्रत्येक वेळेस कुणाचा जळ असला किंवा कुणाचा काय असला कार्यक्रमात मी गेले की मला नको नको वाटायचं. म्हणजे घरचा जरी कार्यक्रम असला ना तर माझ्या अंगात वारं येतं आहे म्हणून मला जाऊच वाटत नव्हतं कुठं, म्हणजे बाहेरच पडू वाटत नव्हतं. देवाचं काय असलं की जायचंच नाही असं वाटायचं. पण कसं असतं, आपल्यावर पण असं लय बंधन असल्यासारखं वाटतं की अंगात वारं येतं म्हणल्यावर कुठं काय देवाचं वाजलं की लगेचच अंगात वारं येतं बाई नको. म्हणजे त्याग करावं लागतं की आपल्याला बघायची इच्छा असते की काय काय ते देवाची मिरवणूक चालली किंवा कुठं काय कार्यक्रम असला की आपल्याला बघायची इच्छा असते. पण आपण कसं करतो की आपल्या अंगात वारं येतं आहे म्हणून बाहेर जात नाही. तर तसंच मी पण 9 ते 10 वर्ष लय कंट्रोल केलं, कुठं गेले नाही. माझी इच्छा होती जायची पण गेलेच नाही मी, अंगात वारं येतं म्हणून. मग चांगलं देव ते खेळू लागलं माझ्या अंगात. तर आमचा घरचा कार्यक्रम म्हणजे बहिणीच्या घरीच देवाचा कार्यक्रम होता, तिथं मला एक नवीन वारं आलं. तिथं पहिल्याच त्याच्यात, आणि तिथं पण वेगळंच आलं. मग तर सगळी म्हणायला लागली ही आता वेगळंच कुठलं वारं आलं आहे. आता मला तर लाज वाटायला लागली की प्रत्येक वेळेस दुसरंच यायला लागलं, प्रत्येक वेळेस दुसरंच येतं आहे, असे कितीतरी देव यायला लागले. तर मग नंतर आमच्या घरचाच म्हणजे माझ्या आईचाच देवाचा कार्यक्रम होता. मग तिथं पण तीच वारं आलं बरं का. म्हणजे एकूण 3 ते 4 वारी मला यायला लागली, ती पण अर्धा अर्धा डाव म्हणल्यासारखं, म्हणजे 5-6 मिनटासाठी एक वारं, 5-6 मिनटासाठी एक वारं, 5-6 मिनटासाठी एक वारं, असं 3 ते 4 वारे झाली माझे. आता त्याच्यात काही थोडीशी माझ्या माहेरचा कार्यक्रम आहे त्याची क्लिप असली तर मी डाउनलोड करून ह्याच्यावर थोडीशी दाखवते. पहिली.
वारं माझं. तर आता झाले चार चार वारे, म्हणजे महाराजांचं, येरमाळ्याच्या येडायचं आणि आंबाबाईचं आणि चौथं एक नवीन वारं, त्याचं काय माहीत नव्हतं आपल्याला. मग आता चांगली वारी ती यायला लागली, म्हणजे त्रास कसलाच नव्हता. वाजलं की असं यायचं, पण जेवढी आपल्या शरीरात अशी हालचाल होते, थरथर अंग कापतं, कुठं काय होतं, म्हणजे असं डोकं उठल्यासारखं होतं, तर तेवढ्यापुरतं व्हायचं. पण अंगात आल्यानंतर नॉर्मल, म्हणजे त्यावेळेस काहीच वाटत नव्हतं. मग असं सगळी म्हणायला लागली की वारं चांगलं खेळतंय, मग आता उलगडा करायला पाहिजे, आरती ठेवायला पाहिजे. पण मला काय वाटायचं, नको नको असं वाटायचं. मग नको वाटायचं. मग तरीसुद्धा आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आमच्यात मोठा कार्यक्रम असतो. आमचे सगळे चेलं, म्हणजे माझ्या मिस्टराचे सगळे चेलं ते येतात ते घरी आणि आमच्यात चांगला कार्यक्रम असतो. मग त्या दिवशी ठरलं सगळ्यांचं की त्या दिवशी आरती घ्यायची. बरं म्हणलं. मग मला तर उगं धक धक काळजात व्हायचं, देवाचं नाव काढलं की कसं तरीच व्हायचं. मग तसं करत झाला कार्यक्रम पार पडला. रात्रीचा आरती घ्यायचं म्हटल्यावर मला पहिल्यांदा तरी 9-9:30 वाजले होते. पहिल्यांदा बसवलं गाणे चालू करायच्या टायमाला मला भस्मती लावला कपाळाला. आता भस्म लावल्यावर पटापटा कोणतरी काय म्हणलं, पटापटा देवानं नाव सांगू द्या पटापटा. मग पहिल्यांदा भस्म लावला तर त्यावेळेस मला महाराजांचं वारं आलं. आणि वारे कसं असतं, एखादं वारं असलं तर ते सहज लगेच एवढा त्रास होत नाही, लगेच पटकन नाव सांगतं. पण माझं असं होतं की मला चार ते पाच देवांचं वारं येत होतं अंगात. मग कंप्लीट 3 ते 4 तास माझ्या अंगात वारच होतं, म्हणजे बंदच नव्हतं. कारण एका देवाचं झालं की दुसरं वारं यायचं, दुसरं झालं की तिसरं, असं सारखं चालूच होतं. परत चौथं चौथं झालं की परत पहिल्यांदा यायचं. मग असं लय उशीर झालं, नाव काय सांगेना लवकर. पण नाव सांगताना कसं झालं उलटं की जी पहिल्यांदा आले ते लास्टला सांगितलं आणि जी लास्टला आली ती पहिल्यांदा. असं मग आता घेतलं त्याच्यात वाऱ्यात ते सांगितलं, कसं बसं तरी सांगायला सुरुवात केली. तर माझी पहिली हरकी दिली काळूबाईची, मांढरच्या काळूबाईचं चांग भलं. तर ती अपेक्षा नव्हती कोणाची, म्हणजे ही देवी येईल असं कोणाला वाटलं नव्हतं, मला तर नव्हतं. मी तर मांढरगड म्हणजे काय किंवा मांढरची देवी म्हणजे काय माहीत नव्हतं, मी कधीच गेले नव्हते. आणि मग सांगितलं पहिली हरकी, पण कुणाला विश्वास नव्हता, माझ्या मिस्टरांना पण विश्वास नव्हता की ही देवी असेल. मग साधारण सगळ्यांच्या मनात काय होतं, आंबाबाई येडाई असेल असं सगळ्यांना वाटायचं. पण हरकी दिली तीच. तर विश्वास नसल्यामुळं काय झालं, तीनदा मला हरकी द्यायला लावली की तीच आहे का म्हणून. तर तीनदा तीनदा हरकी तीच दिली. मग आता सगळ्यांना वाटलं काळूबाईच आहे. मग परत वाजवलं तर परत परत हरकी गाजवली येडायची. आणि परत तिसऱ्यांदा चालू केलं वाजवायला, त्यावेळेस आंबाबाईचं गाजवलं. म्हणजे कसं आहे, आंबाबाई, येडाय आणि काळूबाई ही तीन वारी माझी नावं सांगितली माझी. मग अशा प्रकारे उलगडा ते झाला. आता उलगडा झाला ते म्हणजे सगळी त्याच्यातच म्हणजे विचारातच पडली की काळूबाई तर कशी काय आली काळूबाई. आणि असं म्हणते ते की देवाला गेल्यावर ज्या ठिकाणाला आपण देवाला जातो त्यावेळेस देव येतो माघारी, असं मी ऐकून होते की देवाला गेले की देव मागे येतो. तर तसं काय नसतं, कारण मी कुठल्या देवाला येरमाळ्याला गेले नव्हते, काळूबाईला गेले नव्हते, तरी माझ्या अंगात काळूबाईचं आणि येडायचं वारं यायला लागलं. म्हणजे असं गरजेचं नसतं की आपण देवाला गेल्यावरच देव आपल्याकडे येतो, असं काही नाही. देव कधी पण आणि कुणाला पण येऊ शकतोय. आता हे माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि मला लाज पण वाटत होती बरं का की ही कसं सांगू मी की ही अशी अशी वारी येते, ती ही तशी तशी वारी येते. पण त्याला पण हिंमत लागते बरं का सांगायला. जग आपल्यावर हसेल किंवा तुम्हीसुद्धा कदाचित आता ही ऐकून, व्हिडिओ ऐकून किंवा व्हिडिओ बघून तुम्ही पण हसत असाल, पण हे एक खरं आहे बरं का. तर ही झालं वारी कुठल्या कुठल्या देवाची येते ती, कशी येते ती, तर ही मी सांगितलं. पण काय येते ते ह्याचं उत्तर मला माहीत नाही, कारण मी सांगू शकते कशी आली, कधी आली, पण का आली ह्याचं उत्तर मला अजून माहीत नाही. त्याचं फक्त देवच उत्तर देऊ शकतो आणि ते त्यांनाच माहीत. कारण मी कधी एवढी देवाची भक्ती सेवा केली नाही. मी एक रागट स्वभावाची पोरगी होती आधी. लग्नाच्या अगोदर मला भयंकर राग आणि जिद्दी पण तेवढीच होते. पण लग्नानंतर असं काय झालं, देव <laughs> देव म्हणजे एकामागे एक एकामागे एक येऊ लागले. तर अशा प्रकारे माझं 3 ते 4 देवाची वारी अंगात येते. आता कार्यक्रम झाल्यानंतर आता झालं, आता वारं येणं म्हणजे काय हे मी नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन तुम्हाला.